नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि आपण गेल्या संडेला बघितलेली होती पावभाजी रेसिपी आणि आज आपण बघणार आहोत व्हेज हक्का नूडल्स. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपण आता हे बॉईल करायला पाणी ठेवलंय, त्याच्यात नूडल्स टाकून घेऊ आणि बॉईल. इकडे आपले नूडल्स बॉईल होत आहेत तोपर्यंत आपण इकडे भाजी कापून घेऊ. भाजी म्हणजे शिमला मिरची, कांदा, गाजर आणि पत्ताकोबी लागते, पण आता आम्ही ते आणलेली नाही, त्यामुळे आम्ही एवढंच टाकणार आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. शिमला मिरची तर कापले, शिमला मिरची कापून झाले आणि आता आपण बारीक कांदा कापतोय. तर आता गाजर कापून घेतलेला आहे, इथे अजून थोडं कापायचं आहे. आपल्या नूडल्स बॉईल झालेला आहेत, त्याला आपण आता चाळणीत काढून घेऊया. थोडंसं आपण तेल टाकून घेऊया, 2-3 चमचे तेल टाकूया. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कमी साहित्यात हक्का नूडल्स कसे बनवतात. चला तर आपण आता कढईमध्ये लसूण टाकू आणि अद्रक लसूण टाकू. अद्रक लसूणला भाजून घेऊ आणि आता आपण कांदा टाकूया. तुम्हाला व्हेजीस काय पण टाकायचे असेल तुम्ही टाकू शकता. आम्ही इथे शिमला मिरची, गाजर आणि कांदा घेतलाय. कांद्याला थोडंसं परतून घेऊ. चला तर आपली आता भाजी फ्राय झाली थोडी थोडी, असा क्रंचीपणा आलाय. आता आपण नूडल्स टाकून घेऊ.
ही इकडे मी शेजवान चटणी बनवलेली आहे घरी. ह्याची आम्ही व्हिडिओ नाही टाकलेला आहे, पण ही आम्ही घरी बनवलेली आहे, ती आम्ही ह्याच्यात थोडीशी टाकणार आहोत. त्याने टेस्ट जरा अजून छान येईल. चला, तुम्ही बघू शकता आमच्या नूडल्सचा लुक तर कशी झाले आम्ही तुम्हाला नक्की सांगू. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपले नूडल्स तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. जवळ या आणि व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट नक्की करा.